नमस्कार प्रेक्षक हो, celebrity शोमध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. प्रेक्षक, एक छान गायिका आपल्या भेटीला आलेली आहे जिचं नाव आहे अमृता नातू. अमृता, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि अर्थातच अमृताचा जन्मच एका गायनाच्या क्षेत्रातील सगळ्या पिढीशी झालेला आहे आणि तिच्याविषयी आपण सगळं जाणून घेणार आहोत की ती या क्षेत्रात कशी आली आणि आता करिअर करताना जे तरुण पिढीसुद्धा गायनाच्या क्षेत्रात येऊ पाहते आहे त्यांनासुद्धा मार्गदर्शनपर ही मुलाखत ठरणार आहे. तर अमृता, अर्थातच बाळकडू तुला घरातनंच मिळालेला आहे, तर त्याविषयी थोडंसं म्हणजे घरच्यांच्या विषयी थोडंसं सांगशील?
हो, हो. माझं माहेरचं आडनाव खाडीलकर आहे.
हां.
अमृता खाडीलकर. तर खाडीलकर या नावाशीच ॲक्च्युली संगीत आणि नाट्य जुळलेलं आहे, कारण माझे पणजोबा म्हणजे कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर, नाट्याचार्य, आणि माझी आजी इंदिराबाई खाडीलकर, जी उत्तम क्लासिकल गायची आणि नाट्यसंगीत गायची आणि त्या काळात तिच्या HMVच्या रेकॉर्ड्स वगैरे निघालेले आहेत.
हां. हं. वा. हं, हं. वा.
आणि माझी आई हभप मंजुश्री खाडीलकर, जी आंतरराष्ट्रीय कीर्तनकार आहे, आंतरराष्ट्रीय कीर्तीची कीर्तनकार आहे आणि उत्तम गाते.
अच्छा. हां. हं, हं.
आणि माझे मोठे बंधू त्यागराज खाडीलकर. त्यामुळे घरात गाणं आहेच आणि सतत रादर मला वाटतंय की लहान मुलांना जी घुटी वगैरे देतात त्याच्याऐवजी मला बहुतेक आज थोडासा सा घे, आज थोडासा रे घे असं दिलं असेल असं मला वाटतं.
हां, हां. <laughs> हां. हां. हं, हं. नक्कीच. आणि खरंच म्हणजे तुझा एक म्हणजे घरातनंच वारसा मिळालेला आहे गाण्याचा, पण एवढं मोठं घराणं असताना कुठेही दडपण जाणवलं जेव्हा तू या क्षेत्रात आलीस तेव्हा, गायनाच्या क्षेत्रात?
ॲक्च्युली तुला एक गंमतशीर गोष्ट सांगते की मला बरेच वर्ष म्हणजे मी साधारण किशोर वयात येईपर्यंत मला गायचंच नव्हतं.
हं. हं, हं.
म्हणजे असं मी स्पष्ट माझ्या आई-वडिलांना सांगितलं होतं की मला गायचं नाही आहे, कारण बहुतेक माझ्या लहानपणी त्याचा ओव्हरडोस झाला असेल मला.
अच्छा. हां. हां, हां.
सगळेच घरात गातात कारण उठल्यापासून, असं कदाचित झालं असेल मला.
हां, हां.
सो I was मतलब मी पळूनच जायचे. मला कोणी अमृता गाणं म्हण म्हणलं की मी पळून जायचे, इतपत होतं ते.
बरं. अच्छा. हां.
पण काय म्हणजे माहिती नाही मला, ते बहुतेक DNAमध्येच आहे, त्यामुळे मी गायिकाच झाले फायनली.
हां.
आणि अर्थात त्याचं दडपण नव्हतं मला कधी, पण कारण क्षेत्रच वेगळी आहेत सगळ्यांची.
हं, हं.
कुठे क्लासिकल गाणारी आजी, कुठे कीर्तनकार आई, आणि मी एकदम प्लेबॅकच्या क्षेत्रामध्ये लाईट म्युझिकमध्ये आले, त्यामुळे तसं दडपण नव्हतं.
हां. हां, हां. हां.
त्यामुळे ॲक्च्युली स्क्रॅचपासूनच करावं लागलं सगळं, कारण माझ्या क्षेत्रातलं कोणी नव्हतं त्यामुळे.
अच्छा. बरं. बरोबर. नेमकी सुरुवात म्हणजे कधी शाळेपासून झाली की कॉलेज महाविद्यालयात असताना झाली?
मला वाटते 10वी नंतरच, म्हणजे कॉलेजमध्ये गेल्यानंतर माझी सुरुवात झाली.
हं.
त्याआधी माझं शिक्षण सांगलीला झालेलं आहे सगळं.
अच्छा, अच्छा.
तर सांगलीमध्ये देवल स्मारक नावाची एक मोठी संस्था आहे, जे संगीत नाटकं वगैरे करतात.
हां. करतात. हां.
तर ते शारदा नाटक बसवत होते. तर त्यांना देवलांनी जी शारदेचं वर्णन केलं ती षोडश आहे, म्हणजे अगदी 14-15 वर्षातली आहे आणि जठर कुमार अशी, म्हणजे 75 वर्षाच्या म्हाताऱ्याशी तिचं लग्न, अशी ती गोष्ट आहे त्या काळातली.
हं. हं, हं. कुमारवयीन. हां. हं. हां.
तर त्यामुळे त्यांना लहानच कुणीतरी शारदा ते शोधत होते आणि तिथून ॲक्च्युली माझा टर्निंग पॉईंट झाला, कारण आमचं नाटक बसवलं होतं गणपतराव मोहितेंनी, जे दीनानाथ मंगेशकरांबरोबर काम करायचे, म्हणजे त्यांच्या तालमीत तयार झाले होते.
हां. हां. अच्छा. हं. वाह!
आणि त्यांनी जेव्हा माझी निवड केली आणि आम्ही ॲक्च्युली गाण्याची प्रॅक्टिस सुरू केली, ते जेव्हा गाणं मला शिकवायला लागले, शारदेतली पदं वगैरे, that was turning point.
हां. बरं.
आणि तेव्हा एकदमच माझं काहीतरी असं पेटलं <laughs> की मला मजा येते आणि मला हेच करायचं आहे.
अच्छा. हां. हं.
सो I think मग तिथून ते सुरुवात झाली असेल. आणि मग पुढे कॉलेजेसमध्ये बक्षिसं मिळवणे, मग त्याच्यानंतर आम्ही पुण्याला शिफ्ट झालो आणि माझ्या आईवडिलांना असं वाटलं की सांगलीला त्या काळात म्हणजे लिमिटेशन्स होते, याच्या आता पुढं काय करायचं तर आपण पुण्याला जाऊया.
हं. हं. हां. बरं. हां.
त्यामुळे माझं 12वी नंतरचं शिक्षण पुण्यात झालं कॉलेजमध्ये.
अच्छा. हां.
मग पुण्यातल्या सगळ्या स्पर्धा, पुरुषोत्तम, फिरोदिया, त्या सगळ्या सगळीकडे नंबर यायचा.
हं, हं. हं.
म्हणजे अशी पुढे सुरुवातच झाली ती.
हां. कुठलंही आपण लाईट क्लासिकल म्हटलं की त्याला बेस लागतो तो अर्थातच शास्त्रीय संगीताचा.
हो, हो.
तर शास्त्रीय संगीताची तालीम तू कोणाकडनं घेतली आणि ती कशा प्रकारे घेतली आणि कारण आताच्या मुलांना ते फार शास्त्रीय संगीत बोरिंग वाटतं किंवा काही अशी तरुण पिढी आहे ती वेस्टर्न म्युझिककडे जास्ती वळतात.
बरोबर. बरोबर. जास्ती, बरोबर.
तर शास्त्रीय संगीताचा रियाज जो आपण म्हणतो ते तासनतास करावं लागतं, ते ताना खूप घोटाव्या लागतात असं ते म्हणतात. पण ते तसं आहे का? ते आपण ॲक्चुअली सांगूया. <chuckles>
मला वाटतं की डिपेंड्स, अर्थातच.
हं.
जसं तुला कुठल्याही भाषेमध्ये लिहायचं असेल काहीतरी, काही, तर तुला आधी मुळात श्री गणेशा शिकावा लागतो ना शाळेत जाऊन, म्हणजे बालवाडीत तू गेलीच असशील ना.
हां. हां. बरं.
It's like that.
<chuckles> हां.
म्हणजे तुला काही कुठल्याही क्षेत्रात तू पुढे जा, तू वेस्टर्न सिंगिंग कर, तू प्लेबॅक कर किंवा काही व्हॉटएव्हर तुला जे आवडेल ते कर.
हं, हं. हां.
त्यासाठी तुझा जो पाया आहे त्या सुरांचं ज्ञान तुला असणं आवश्यक आहे.
हं. बरं.
पण अर्थात त्यासाठी तासनतास तू तानाचा रियाज कर, घोटत बस, ह्याची आवश्यकता नाही आहे.
हं. हं.
तुला काय करायचं आहे पुढे ह्याच्यावरती तुझा रियाज ठरतो.
हं. अच्छा.
जसं आता मी लाईट म्युझिकमध्ये जास्ती आहे आणि मी रेकॉर्डिंग्समध्ये जास्ती आहे, तर आमचे काही व्होकल एक्सरसाइजेस वगैरे आम्ही सकाळी उठून केलं की तोच आमचा रियाज असतो.
हां. हं. हां. हं. अच्छा.
म्हणजे गरज नाही आहे की मी एक तासभर पलटे आणि अलंकार करत बसले आणि मग मी रेकॉर्ड, त्याची वॉर्मअप, म्हणजे तुम्ही जे क्षेत्र निवडाल त्याचा त्याचा होमवर्क वेगळा वेगळा आहे.
हां. हं. हां. वेगळं आहे. हां, तुझी रियाज करण्याची पद्धत नेमकी कशी आहे? म्हणजे म्हणजे ह्याचं म्हणूया आपण लाईट क्लासिकल म्युझिकचं, म्हणजे नाट्यसंगीत म्हणा किंवा भावगीत म्हणा.
हो, बरोबर. बरोबर.
जनरली काय होतं, आपण YouTubeचं ऐकतो, पूर्वी कशा आपण कॅसेट्स ऐकायचो, तर तुझा रियाजाची पद्धत काय आहे?
बरोबर. बरोबर. एकतर माझ्याकडे नाट्यगीताचा बाज नाही आहे मुळात, म्हणजे तो माझा प्रांत नाही आहे, पिंडही नाही, प्रांतही नाही आहे.
हं, हं. पिंड नाही. हां, हां. हां.
आणि त्या त्या दृष्टीने मी कधी माझ्या गळ्याची तयारी तशी केली नाही आहे.
अच्छा.
पण जे मी गाते, गझल्स गाते मी, नंतर भावगीतं गाते, तर त्या दृष्टीनेचा जो रियाज असतो, म्हणजे मी जे करते ते म्हणजे आधी उठून ओंकाराची साधना, नंतर त्याच्यानंतर साचा रियाज.
हां, हां. अच्छा. बरं. हं.
तुला आठवत असेल तर आमच्या व्यावसायिक गायकांचं एक सारेगमपचं पर्व झालं होतं, त्याच्यात सगळे व्यावसायिक गायकच होते आणि आम्हाला परीक्षक म्हणून लाभले होते पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि सुरेश वाडकर.
हां, हां. <chuckles> गायक होते. हां. वाह!
तर ते प्रत्येक गाण्यानंतर प्रत्येकाला हेच सांगायचे की तू 2-2 तास रियाज नाही केलास तरी चालेल, पण एक 15-20 मिनिटात नुसता सा लाव, षड्जाचा रियाज कर.
हं. बरं. हं, हं. अच्छा.
आणि तेच मी फॉलो करते आणि त्याच्यानंतर काही वोकल एक्सरसाइजेस करते.
हं, हं. हं, हं.
सो असा माझा रियाज असतो रोजचा.
हो. आणि अर्थातच आवडते गायक संगीतकार कोण आहेत?
माझे आदर्श मला वाटते सगळ्यांनाच माहिती आहे आता, पण <laughs> लता दीदी.
हां.
आणि कारण लहानपणापासून मेनली त्यांच्या आवाजाने आणि त्यांच्या गाण्याच्या स्टाईलनी मला खूप अट्रॅक्ट केलं.
हं, हं. अच्छा.
जेव्हा मला कळत नव्हतं की हे काय आहे, आणि जेव्हा मी माझ्या घरातलं जे वातावरण होतं तिथून थोडंसं पळून जायच्या ह्याच्यात असायचे ना सारखी, की मला नाही गायचं आहे, तेव्हा तेव्हा मला हे काहीतरी भयंकर अट्रॅक्ट करायचं.
हं. वेगळं. हो. अच्छा. ओके.
मग ते काय आहे हे कळायचं तेव्हा माझे वय नव्हतं.
हं, हं.
पण आता जसे जसे मी मोठी होते आणि तसं तसं ते किती डिवाईन आहे लताबाईंचं गाणं, त्यामुळे माझा आदर्श ते आहेत.
हं. हां.
पण मला गाणं आवडतं आशाबाईंचंही फारच, म्हणजे काही शंकाच नाही.
अच्छा.
पु ल देशपांडेने एका ठिकाणी लिहिलेलं आहे की एक सूर्य आणि एक चंद्र आहे, तुम्ही त्याची काय तुलना करणार आणि आमची काय लायकी आहे त्याच्यासाठी.
हां. चंद्र. हां. तुलना करणार.
त्यामुळे दोघी बहिणींचं गाणं कमाल.
हं.
त्याच्यानंतर सुरेशजींचं गाणं मला खूप आवडतं, हरिहरनजींचं गाणं खूप आवडतं.
हं, हं.
आणि आता सध्याच्या ह्याच्यात म्हणशील तर अरिजित फार मला आवडतो, फारच छान गातो.
अच्छा.
आणि श्रेया घोषाल.
हो. <chuckles> नक्कीच. आता गाण्यांचीच मैफिल आपली रंगलेली आहे, तर अर्थात तुझ्या आवाजात छानसं एक छोटंसं गाणं आम्हाला जरूर ऐकवशील.
आज नेमकं तू आली आहेस आणि मला जरा सर्दी आणि हे आहे, पण मी गाईन नक्की दोन ओळी.
हां. आहे.
माझंच एक गाणं आहे जुईली चित्रपटातलं, किशोर कदम म्हणजे सौमित्र यांनी लिहिलेलं आहे आणि मिलिंद इंगळेजींची चाल आहे, ते ऐकून घे.
हां. वाह! चालेल.
हे क्षणात हासणे, ही क्षणात आसवे, हे क्षणात हासणे, ही क्षणात आसवे, जीवना असे कसे जगायचे, जगायचे तुझ्या सवे, हे क्षणात हासणे, ही क्षणात आसवे.
वा, खूप सुंदर, खूप गोड आणि एक अमृतातही म्हणजे फैजा जिंकली आणि नाव तुझं किती छान ठेवलंय त्यांनी.
हो, खरं.
आणि माणिकताईंचं सुद्धा गाणं आहे ना, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
एक छोटीशी विश्रांती घेऊया. celebrity शो मध्ये पुन्हा भेटूया अमृता नातू हिला. Thank you. Celebrity show मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण भेटतो आहोत गायिका अमृता नातू हिला. अमृता, अर्थातच मगाशी उल्लेख केला बोलताना मिलिंद इंगळे यांच्यासोबत तू काम केले गारवामध्ये आणि गारवा तर फारच पॉप्युलर झाला आणि अजूनही तरुण पिढीच्या ओठांवरती गाणी आहेत.
हो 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 हो.
तर गारवाचा अनुभव कसा होता मिलिंद सरांबरोबर काम करतानाचा?
खूपच छान होता, कारण मी जेव्हा मुंबईत आल्यानंतरच्या अगदी सुरुवातीच्या काही काळांमध्येच त्यांना त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली की गारवाचा कार्यक्रम आपण करूया आणि त्याची स्क्रिप्ट रोहिणी निनावेंनी लिहिली होती.
हां. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये प्रसाद ओक निवेदन करायचा आणि शुभदा पाटणकर म्हणून एक होते तेव्हा, ते दोघं त्याच्यातलं जो ॲक्टिंग पार्ट ते बघायचे.
हं, हं. हं, हं. हां, हां.
आणि मी मिलिंदजींची काही, मिलिंदजी तर अर्थातच ते मेन होते, पण त्यांची काही चाली, त्यांचे कॉम्पोजिशन्स मी गायचे.
हां. हां.
असा तो आम्ही खूप सुंदर आमचे काही प्रयोग झाले त्याचे.
अच्छा. हां.
आणि त्याच्यानंतर सुद्धा गारवाच्या प्रत्येक कार्यक्रमात मोस्टली मी असतेच त्यांच्याबरोबर.
हं. <chuckles>
तर खूप सुंदर अनुभव आहे.
हां.
अतिशय गुणी आणि डाऊन टू अर्थ असा कलाकार आहे तो आणि अतिशय टॅलेंटेड कंपोजर आणि सिंगर.
हां. हं, हं.
सो म्हणजे मला त्यांची चाली भयंकर आवडतात.
हां, हां.
<chuckles>
नक्कीच आपण स्टेज कार्यक्रमांविषयी बोलतोय, कारण तिथे कसं आपल्याला प्रेक्षकांचा असा लाईव्हलीनेस त्या प्रोग्राममध्ये असल्यामुळे प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त अशा प्रतिक्रिया आपल्याला मिळतात.
हां. बरोबर, बरोबर. राईट.
तर तुझे असे काही किस्से किंवा आठवणी आहेत जेव्हा तू स्टेज परफॉर्मन्स करतेस, लाईव्ह परफॉर्मन्स आपण करतो, कारण रेकॉर्डिंग हे क्षेत्र पूर्णतःही वेगळं आहे, त्याविषयी मी तुला विचारणारच आहे, पण ह्याविषयी थोडंसं सांग, कारण भावगीत संध्या किंवा दिवाळी पहाट असे कार्यक्रम आपण बरेच करत असतो, तर तो एक्सपिरियन्स कसा होता आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया त्याविषयी थोडंसं.
हो, हो. वेगळं आहे. बरोबर. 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 नक्कीच, नक्कीच.
स्टेजवर गाणं हा एक वेगळा अनुभव आहे आणि तुम्हाला अतिशय अलर्ट राहावं लागतं.
हां.
कारण स्टुडिओमध्ये कसं चुकलीस तू तर तुला रिटेक असतो.
हां.
तू ती ओळ परत पंच करू शकतेस.
हां. हं, हं.
10 वेळा गाऊ शकतेस.
हां.
पण स्टेजवर एकदा बाण सुटला की सुटला. त्यामुळे स्टेजवर तुम्हाला खूप अलर्ट असावं लागतं. गाणी तुमची तयार असावी लागतात.
हां.
म्युझिशियन्स बरोबर तुमची रिहर्सल होणं फार गरजेचं असतं.
बरं. हं. गरजेचं.
असंच मला गरज नाही आणि मी डायरेक्ट जाते, असं जे करतात त्यांचं मला कौतुक वाटतं खूप.
हं, हं, हं. हां. <chuckles>
कारण असं करू नये शक्यतो.
नाही. हां.
आणि त्यामुळे स्टेजवर मला गायला खूप आवडतं. तुम्हाला डायरेक्ट प्रतिसाद समोरून त्या क्षणी येत असतो.
मिळतो. हां.
एखादं गाणं तुमचं खूप आवडलं तर लगेच जोरदार वन्स मोर येतो आणि तो वन्स मोर आल्यानंतर ते गाणं परत गायला अतिशय आनंद होतो.
हां. वाह! छान वाटतं. हां.
मला एकदा आठवतंय की कुठल्यातरी एका कार्यक्रमाला, मला आता एक्झॅक्टली स्थळ आठवत नाही कुठे, पण
हां.
माझं गाणं झालं म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर एक काका-काकू भेटायला आले आणि त्यांचा म्हणजे मुलं दोघंही परदेशात वगैरे जस्ट गेले होते आणि इतके भावनाविवश झाले होते आणि मग दोघांनी माझ्याकडे मन मोकळं केलं.
हं, हं. अच्छा. हां. हं.
त्या काकूंनी मला मिठी मारली आणि मला म्हणाले की तुझं गाणं ऐकून असं वाटतंय की आज मन म्हणजे प्रसन्न झालं. आज माझं जे कुठंतरी मी काही दिवस गेले, काही दिवस खूप उदास होते, लोनली वाटत होतं, उदास होते.
वाह! हां. हो. लोनलीनेस. हां. बरोबर.
तर तुझ्या गाण्याने मन प्रसन्न झालं, आनंद झाला खूप.
वाह!
त्यामुळे आपण जेव्हा आपल्या गाण्यामुळे कुणाला आनंद होत असेल किंवा एखाद्याच्या दुःखामध्ये फुंकर मारली जात असेल, तर अजून काय पाहिजे?
हां. हं. हं, हं. अर्थातच आता रेकॉर्डिंगबद्दल बोलूया. तू आता सुद्धा रेकॉर्डिंगला जायच्यात गडबडीत आहेस. <chuckles> तर आता रेकॉर्डिंगचं फारच ईझी झालेलं आहे.
हो, हो.
तरी पण त्यातली सुद्धा ईझी अशासाठी होतं, की आपण त्याचा रियाज केलेला असतो म्हणून ते रिहर्सल आपण करतो म्हणून ते आपल्याला ईझी असतं.
बरोबर. हो.
पण रेकॉर्डिंगचं सध्याचं तंत्रज्ञान कसं बदललेलं आहे आणि आता ट्रॅक्सवर आपल्याला गावं लागतं.
हो, हो.
म्युझिशियन्स असले की आपल्याला ते गिव्ह अँड टेक करणं सोपं पडतं.
असतं, बरोबर.
पण ते आता आपण सोलो सोलो जाऊन आपण आपलं ट्रॅक गाऊन येतो.
हं.
तर ते सगळं तंत्रज्ञान तुला आवडतं का? की कसं तुला समरसून घ्यावं लागतं? त्याविषयी थोडंसं सांगशील?
ओके. मी ॲक्चुअली म्हणजे मी करिअर सुरू केल्यापासून ट्रॅकवरच गातोय आपण सगळे.
अच्छा. ओके.
हां, म्हणजे बरेच वर्ष झाली, की लता दीदी असल्यापासूनच ट्रॅक सुरूच झालं होतं.
हां. हां. हां.
सो ट्रॅकवरच आपण रेकॉर्डिंग्स करतो आणि त्याची मजा येते.
हं, हं.
म्हणजे त्याचं एक वेगळं टेक्निक आहे आणि ते कुठली पण गोष्ट तुम्ही जेव्हा करता सतत, सातत्याने करता, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला हळूहळू मास्टरी यायला लागते कुठल्याही गोष्टीमध्ये.
<chuckles> हां. हां. हं. बरं. हां.
पहिल्यांदा ती येत नाही.
हां.
एकदम पहिल्यांदा स्टुडिओत गातोय तर थोडं प्रेशर येतं, बिचकायला होतं, हेडफोन्स लावून सूर नीट ऐकू येत नाही.
हां. हां.
पण त्या गोष्टीची हळूहळू प्रॅक्टिस होते आणि मग मला तर स्टुडिओमध्ये अत्यंत आवडतं आणि हो, आजकाल असं होतं की डुएट्स असतात आणि मेल सिंगर वेगळा त्याच्या त्याच्या कन्व्हिनियन्सने गाऊन जातो, फिमेल सिंगर तिच्या कन्व्हिनियन्सनी, असं कधी कधी होतं.
हं. हो. बरं. हो. बरं. हां.
पण अजून आपल्याकडे मराठी इंडस्ट्रीमध्ये असं नाही आहे अजून.
अच्छा. बरं.
बऱ्यापैकी सगळे मिळून त्या टीम, म्हणजे एखादं गाणं रेकॉर्ड करायचं असेल तर सगळी टीम तिथे असते हजर.
करतात. हं, हं.
सो it's a fun, मजा येते. <chuckles>
मला वाटतं तू बऱ्याच संगीतकारांकडे गायली असशील, तर तुझे आवडते संगीतकार कोण?
हो, हो, हो.
कोणाचं संगीत नियोजनाखाली तुला गायला आवडलेलं आहे?
माझं I think लहानपणी पहिल्यांदा जे मी एक ओरिजिनल चाल गायली असेल ती माझ्या मोठ्या बंधूंचीच, म्हणजे त्यागराज खाडीलकरांचंच गाणं गायले.
हां. अच्छा.
पुणे आकाशवाणीला बालोद्यान नावाचा कार्यक्रम असायचा.
वाह! कार्यक्रम असायचा. हां.
तर मी काहीतरी चौथी पाचवीत असेन आणि तो माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठा.
मोठा आहे. हां.
त्यामुळे तोही कॉलेज कुमारच होता. पण त्याच्याकडे ते काम यायचं सतत चाली लावायचं.
हां.
तर त्याचं पहिलं गाणं मी त्याचंच गायले होते.
हां.
आणि संगीतकार म्हणून माझ्या आवडीच्या कंपोजर्समध्ये त्याचं नाव येतं, त्यागराज.
हं.
नंतर अशोक पत्की,
वाह!
अजय अतुल, ज्यांच्याकडे मी काम केलं असं मी सांगेन.
हं. हां.
मिलिंद इंगळे.
हं.
नंतर आता सध्या मी बरीच ओरिजिनल गाणी केली. योगेश रायरीकर म्हणून फार उत्तम कंपोजर आहेत.
अच्छा. हं, हं.
तर आता 2 दिवसापूर्वीच आमचं एक RD बर्मनला ट्रिब्यूट म्हणून एक त्यांनी नवीन गाणं केलं, पण ट्रिब्यूट RD बर्मनला आहे.
ओके. बरं.
सो 2 दिवसापूर्वीच रिलीज झालं आहे. मी ह्या निमित्ताने सांगेन की तुम्ही <chuckles> योगेश रायरीकरांच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन ते गाणं नक्की ऐका आणि माझी बाकीचीही गाणी ऐका ज्यांची त्यांनीच संगीतबद्ध केली आहे.
हां. बरं.
So he is also one of my favourite.
हां. आणि अर्थातच गायक किंवा कुठलाही कलाकार म्हटलं की त्याला भाषेचं बंधन नसतं आणि आपण बरेचदा पाहतो की उत्कृष्ट असे गायक-गायिका आहेत ज्यांनी अनेक भाषांमध्ये गाणी गायलेली आहेत.
हो. बरोबर. हो.
तुझा मराठी, हिंदी किंवा इतर भाषांमध्ये कधी गाण्याचा योग आला होता की हे गाणं गायली आहेस का?
हो, हो, आला. हो, हो, हो. मी आत्ता नुकतीच 2 तमिळ गाणी गायली आहेत आणि मागच्या वर्षी एका फिल्मला मी कन्नडा फिल्मला गायले.
ओके. हां.
त्यामुळे साऊथच्या लँग्वेजेसमध्ये मी गाते आणि जिंगल्स वगैरे पण गात असते मी.
हं. हो. हं, हं.
त्यामुळे उडिया, आसामी वगैरे या सगळ्या भाषांमध्ये, मराठी, हिंदी तर आहेच, गुजराती आहे, सो बेंगॉली आहे, बेंगॉली पण मी गायली आहे.
अच्छा. बरं. हं. अच्छा.
सो मी गात असते. <chuckles>
पण मग त्याचं काही कसं म्हणजे करतेस त्याचा अभ्यास?
तिथे आपल्याला कंडक्ट करायला एक व्यक्ती असतो, जो ऑफिशियली नेमलेला असतो.
हं. ओके. हं.
सो त्यामुळे आपल्याला त्याचं टेन्शन नसतं. जरी मला ती भाषा येत नसली, समज कन्नडा भाषा मला नाही येत, पण जर तिथे कंडक्ट करायला स्टुडिओमध्ये असतात, ते तुमची डिक्शन तुमचं करून घेतात, क्लिअर करून घेतात.
हो. हां, बरोबर. नाही. हां. क्लिअर करते. हां.
बरं.
त्यामुळे पण ते त्या सवय होते अगेन, म्हणजे मगाशी मी तुला म्हणल्याप्रमाणे की एखादी गोष्ट तुम्ही करत राहता सातत्याने, तेव्हा हळूहळू ते जमायला, म्हणजे आधी मला 1 तास लागत असेल तर आता मला अर्धा तासात माझं काम होतं.
हां. बरं. हं. वाह!
असं स्पीड वाढतो आपला.
स्पीड वाढतो. Right, right. म्हणजे आज जसं आमच्या क्षेत्रात व्हॉईस ओव्हर डबिंग तसं आहे, तसं ते गाण्याचं वेगवेगळ्या भाषांमध्ये गाणं आहे.
करेक्ट, करेक्ट. तसं आहे. बरोबर, बरोबर.
आता अर्थातच रिॲलिटी शोकडे वळूया. तू रिॲलिटी शोमधनंच खरं प्रेक्षकांच्या भेटीला आली.
ओके. हो, हो.
तू पण सारेगमपसारखा केलेला आहेस.
हो, हो.
तर रिॲलिटी शोचा अनुभव कसा असतो आणि त्याने पुढचं म्हणजे येणारी मुलं कसं रिॲलिटी शोमध्ये नेम, फेम, पैसे सगळं मनी मिळतं.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे त्याच्याकडे फार क्रेज वाढलेली आहे मुलांची.
Correct, correct.
खरं तर चॅनल्सचा सुद्धा एक नवीनतम काहीतरी देण्याचा चॅनलचा उद्देशाने ते रिॲलिटी शो करतात. पण रिॲलिटी शोकडे तू कसं बघतेस आणि येणाऱ्या तरुण पिढीने कसं पाहावं?
मी सगळ्यात पहिल्यांदा रियालिटी शो जो जिंकले, नाही, तो हिंदी सारेगामा.
हं. ई-टीव्हीचा. हां. अच्छा.
हां, तेव्हा सोनू निगम होस्ट करायचे.
ओके. वाह!
तर मी आणि स्वप्नील बांदोडकर असे आम्ही एका शेड्यूलमध्ये होतो आणि तेव्हा असं असायचं की एक मेल विनर, एक फिमेल विनर असे दोन काढायचे.
हां. बरं. हां.
आता कसं एकच काढतात ना, तसं नव्हतं.
काढतो. हां.
त्यामुळे त्या शेड्यूलमध्ये मी आणि स्वप्नील जिंकलो होतो दोघं.
वाह!
तर ॲक्च्युली तो माझा पहिला रियालिटी शो होता कॉलेजमध्ये असताना आणि गजेंद्र सिंगचा सारेगामा.
अच्छा. हां.
तेव्हा प नव्हता लावला.
अच्छा. <laughs>
आणि तेव्हाही मला खूप त्याच्यानंतर खूप ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या, कारण डेफिनेटली रियालिटी शो म्हणजे काय?
हां. हं.
TV, right?
TV. हो.
आणि TV आपल्याकडे खूप बघितला जातो सगळीकडे, सर्व लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत.
बरं. हां.
त्यामुळे जेव्हा तुम्ही टीव्हीवर दिसता आणि टीव्हीवरची एखादी स्पर्धा तुम्ही जिंकता किंवा तुम्ही असता शेवटच्या दोन ह्या फायनल्सपर्यंत, तरी त्याचा फायदा होतोच होतो.
हं. हां. हो. फायनल्समध्ये. हां.
आणि त्याच्यानंतर मग व्यावसायिक गायकांचं आमचं सारेगमप मराठी झालं.
हं, हं.
त्याच्यातही पहिला ऋषिकेश आला आणि मी दुसरी होते.
हां.
सो तेव्हाही खूप त्याचा फायदा होतो, कारण तुमचा चेहरा जास्ती ओळखला जातो, तुमचं काम वाढतं आणि अर्थातच तुमचं मानधन वाढतं या सगळ्या गोष्टींमुळे.
ओळखला जातो. हां. हं. <chuckles>
त्यामुळे हल्लीची तरुण पिढी जी त्यांना रियालिटी शोला जायची इच्छा आहे आणि त्यांना ते माहिती आहे की ह्याच्यानंतर आपलं गणित बदलणार आहे सगळं.
हां. हं. बरं. हां.
सो ठीक आहे, त्याच्यात काही गैर नाही आहे. <laughs>
नक्कीच. आणि अर्थातच आता आपण उल्लेख केला मगाशी, तू म्हणालीस ॲडव्हर्टायझिंग, जिंगल्ससाठी तू गायलेली आहेस.
हो, हो.
काही मालिकांच्या शीर्षक गीतं सुद्धा तू गायलेली आहेस.
हो.
आता पुढचे काही अपकमिंग प्रोजेक्ट्स आहेत त्याविषयी जरा सांगशील?
नक्की. मी माझ्या काही चाली तयार आहेत.
हां. अच्छा.
तर आता सध्या मी त्या विचारांमध्ये आहे की माझे काही कॉम्पोजिशन्स बाहेर रेकॉर्ड करून बाहेर काढावी.
हां. बरं. हां.
एक त्या ह्याच्यात आहे आणि एक सॉफ्टर शेड्स ऑफ पंचम असा एक मी कार्यक्रम करते.
ओके. बरं. पंचम दादा.
हां, तर त्याच्यामध्ये ही कॉन्सेप्ट आहे योगेश रायरीकरांची.
हां.
तर तो म्हणजे माझा सोलो शो आहे तो.
हं, हं. हां.
त्याच्यामध्ये पंचमदांची फक्त जी सॉफ्ट गाणी आहेत, म्हणजे अनफॉर्च्युनेटली काय होतं की आत्ता जेन्झीला जर तू विचारलंस तुम्हाला RD.
ओके. हां.
Burman माहिती आहे का, तर ते म्हणतील हो.
माहीत आहे. हां.
म्हणजे कुठलं गाणं, आजा आजा, हां, किंवा अशा टाईपचीच गाणी.
बरं. बरं, हां.
पण त्यांना हे गाणं माहिती नसेल कदाचित, दो नैनों में आंसू भरे निंदिया कैसे समाए, हे गाणं माहीत नसेल त्यांना.
उडत्या चालींवर. हां. हां. हं, हं.
तर फक्त अशीच RD. बर्मनची गाणी, असा आमचा एक सॉफ्टर शेड्स ऑफ पंचम हा कार्यक्रम आम्ही करतो आणि तो आता पुढे अजून जागोजागी करायचा माझा विचार आहे.
हां. पंचमदा, हां. हं, हं. <chuckles> नक्कीच. आता म्हणजे करिअर आणि संसार <chuckles> हे दोन्ही टास्क कुठल्याही महिलेला सांभाळावे लागतात, तर तू कसं मॅनेज करतेस?
येस.
तो अगदी शेवटचा प्रश्न पर्सनल.
येस. माहिती नाही कसं मॅनेज केलं, कारण असा विचारच नाही केला की आपल्याला काही मॅनेज करायचं आहे.
हां. हां.
ते मला वाटतंय प्रत्येक स्त्रीमध्ये ते एक आतून इनहेरियंटच एक क्वालिटी असते की ती चार गोष्टी एका वेळी करू शकते.
होत गेलं. हं. हां.
म्हणजे एकीकडे मी तानपुरा लावून रियाज करत असेल तर आतमध्ये मी कुकर लावला हे पण मला आठवत असतं. सो हे आपोआप होतं मला वाटतंय आणि तसं ते आपोआप झालं.
ओके.
अर्थात याचं श्रेय माझ्या मिस्टरांना आहे, डॉक्टर पंकज नातू, आणि माझ्या दोन्ही मुलांना आहे.
हं. बरं.
कारण बहुतेक वेळेला दिवाळीत आई नाही आहे, गणपतीत आई नाही आहे, याची त्यांना सवय झाली आणि दोन्ही मुलं माझे पाळणाघरात ठेवून मग मी कामाला जायचे, कारण बाकी सपोर्ट सिस्टीम नसल्यामुळे कधी कधी रात्री उशिरा दौऱ्यावर येऊन येऊन मी रात्री मध्यरात्री 3 वाजता वगैरे माझ्या मुलांना कडेवर घेऊन घरी जायचे.
हो. हो. अच्छा. हं. बरं, आणि आपण लेट नाईट्स पण येतो. हो. हां. हं. हं.
तर ॲक्च्युली कॉपरेशन ह्या तिघांनी केलेलं आहे, त्यामुळे झालं. <laughs>
नक्कीच. Thank you so much. Celebrity शोमध्ये तू आज सहभागी झाली त्याबद्दल तुझे मनःपूर्वक आभार.
Thank you.
जाता जाता मुलाखतीच्या दोन ओळी तू थोड्याशा गुणगुणावेस.
माझीच एक गझल आहे, योगेश रायरीकरांनी कंपोज केलेली, त्याचा मुखडा ऐकवते मी तुम्हाला.
हां. बरं.
<clears throat> तुमचं गझल ऐकणारा ऑडियन्स आहे का?
आहे, आहे.
आहे ना? जब भी किसी निगाह ने मौसम सजाए, जब भी किसी निगाह ने मौसम सजाए, तेरे लबों के फूल बहुत याद आए, जब भी किसी निगाह ने मौसम सजाए,
सुंदर.
सुंदर. अमृता, तुला खूप खूप शुभेच्छा भावी भविष्यासाठी आणि उत्तम आरोग्य लाभू दे आणि उत्तम स्वर तर आहेतच आणि आम्हाला सगळ्यांना मेजवानी देशीलच तुझ्या सुरांनी.
Thank you.
Thank you so much.
Thank you so much. Thank you, तुम्ही मला इथे बोलावलं आणि
आम्हीच खरं तुझ्या घरी आलोय.
Thank you, तुम्ही मला माझ्या घरी बोलावलं आणि तुम्हालाही शुभेच्छा.
हो.
तुमचा हा कार्यक्रम अजून उत्तरोत्तर असाच रंगत जाओ, प्रगती करा तुम्ही.
यशदायी हो. वा. Yes.
शुभेच्छा.
Thank you. Thank you.